नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना ओळखून त्यांना वाव द्या, सौ मनीषा सन्नाईक यांचे प्रतिपादन. कोगनोळीत हलसिद्धनाथ शिक्षण संस्थेच्या हळदी कुंकू समारंभास हजारो सौभाग्यवती महिलांची उपस्थिती. आजचे जीवन हे स्पर्धेचे झालेले आहे. शिक्षकांच्या बरोबर विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडत आहेत, परंतु पालकांनी व शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या विविध कलागुणांना ओळखून त्यांच्या कलागुणांना वाव दिल्यास विद्यार्थ्यांची सर्वांगीण प्रगती होते, असे प्रतिपादन पत्रकार व थोर निवेदिका मनीषा सन्नाईक बेळगावकर यांनी कोगनोळी येथील श्री हलसिद्धनाथ शिक्षण संस्थेच्या हळदी कुंकू समारंभ प्रसंगी व्यक्त केले. येथील श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटी संचलित New English Medium School, Girls High School Kognoli व नवोदय करिअर अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने हळदी कुंकू समारंभ व वार्षिक बक्षीस वितरणाचा सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ शुभांगी सचिन खोत उंबरवाडीकर या होत्या, तर प्रमुख उपस्थितीमध्ये सौ आशाराणी वीरकुमार पाटील, माणिक जिरगे, आरोग्य विभाग जिल्हा परिषद कार्याध्यक्षा सौ मनीषा सन्नाई, KLE वेणुधनी, अँकर निवेदिका व पत्रकार, संस्थेच्या सेक्रेटरी शोभा kolekar या होत्या. तर प्रमुख पाहुण्यांच्यामध्ये ममता पाटील, सुरेखा पाटील, रुक्मिणी चौगुले, पूनम चव्हाण, अन्नपूर्णा पवार, विद्याताई वटकर, साधना पाटील, वैद्या शिरगुपे, मीनाक्षी कोळी, सोनाली वंजुळे, प्रियंका कागले, साधना बर्गे, सरिता पाटील आदी मान्यवर उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन व सरस्वती फोटो पूजन कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ शुभांगी खोत व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत संस्थेचे CEO Meenakshi Wadkar यांनी केले, तर प्रास्ताविक प्रियंका खोत यांनी केले. यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण संपन्न झाले. नंतर संस्थेचा आढावा व अहवाल वाचन सौ सरिता पाटील मॅडम यांनी केले. 16 विद्यार्थ्यांच्यावर सुरू झालेली शाळा आज जवळपास 400 ते 500 विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचल्याचे त्यांनी यावेळी प्रतिपादन केले. आपल्या अहवालातून संस्थेच्या नावलौकिक दिवसेंदिवस कसा वाढत आहे याबद्दलचाही आढावा घेतला. पालक प्रतिनिधी म्हणून सोनाली वंजुळे यांनी संस्थेबद्दल समाधान व्यक्त केले. यानंतर कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या माणिक जिरगे यांनी शारीरिक आरोग्याबरोबर मानसिक आरोग्य तितकेच महत्त्वाचे आहे हे सांगितले. एक महिला सदृढ असेल तर तिचे संपूर्ण कुटुंब सदृढ असते, असे यावेळी त्यांनी प्रतिपादन केले. तर मनीषा सन्नाईक यांनी मुलांना जबरदस्ती न करता त्यांच्या बुद्धीची व क्षमतेची ओळख करून घेऊन त्यांना वाव द्यावा असे आवाहन केले. प्रसिद्ध लेखिका सौ मीनाताई संकेश्वरे यांनी आपल्या भाषणातून सांगितले की विद्यार्थ्यांचे पंख कापू नका, मुलांना मोबाईलमध्ये गुंतवून ठेवू नका, त्यांना श्रम प्रतिष्ठेचे महत्त्व समजावून सांगा. त्याचबरोबर अध्यक्षीय भाषणात शुभांगी खोत यांनी विविध क्षेत्रामध्ये हलसिद्धनाथ शिक्षण संस्थेचे कार्य कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन केले. यावेळी सर्व यशवंत व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपाली कांबळे यांनी केले, तर आभार भाग्यश्री शिंदे यांनी मानले. चला पाहूया या हळदी कुंकू समारंभातील काही क्षण. जनमत न्यूजसाठी Raj kolekar.
ਨੂੰ ਤੈਨੂੰ ਨਿੱਤ ਦਾ ਰੋਣਾ ਪੈ ਜਾਊਗਾ, ਨਾਲ ਰੰਝੇਟੇ ਜੋਗੀ ਦੇ ਤੈਨੂੰ ਜੋਗਣ ਹੋਣਾ ਪੈ ਜਾਊਗਾ।
ਮੈਂ ਲਿਸ਼ਕ ਦੇ ਲਿਆ ਜ਼ਖਮਾਂ ਦੇ, ਖੁਦ ਹੱਸ ਹੱਸ ਕੇ ਮੂੰਹ ਸੀ ਲਾਂਗੀ, ਜੇ ਯਾਰ ਮੇਰਾ ਮੈਨੂੰ
Get ready.
I'm a king, but I vibe with my saint. They call me a bad man, that's a fucking good thing. Mama said swing back when another man swings, so I made my mama proud. Let me.
मैं नाचूं, तुम नाचो, जितनी.